दिवाळी येण्याआधी तुम्हाला या काही वस्तू सांगते, या घराच्या बाहेर टाकायच्या आहे. या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असते की त्यामुळे आपण जी काही पूजा अर्चा या दिवाळीच्या दिवसांमध्ये करणार आहे तर त्याचं आपल्याला पूर्ण फळ मग मिळत नाही. कारण या वस्तूंमुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण, निगेटिव्ह वाईब्स एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेले असतात की आपण किती पण मन लावून देवपूजा केली, काहीही केलं ना तरी त्याचा उपयोग होत नाही. या गोष्टी घरामध्ये वाईट लहरी ज्या आहेत तर त्या पसरवत असतात आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. घरातील वातावरण सकारात्मक असणं हे खूप गरजेचं आहे आणि या काही गोष्टी आपल्याला करणं खूप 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 गरजेचं आहे की जेणेकरून आपण जे काही मनापासून मिळ करतोय तर त्याचं आपल्याला फळ मिळेल, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. बघा, दिवाळी दिवाळीला अगदी दहा ते अकरा दिवस बाकी आहे.
सतरा ऑक्टोबरपासून दिवाळी आहे आणि सतरा ऑक्टोबरला बघा vasubaras आहे. या दिवसापासून दिवाळीची खरी सुरुवात होते.
दिवाळीच्या दिवसांमध्ये vasubaras असतं, नरक चतुर्दशी, धनत्रयोदशी, त्यानंतर लक्ष्मीपूजन, पाडवा, दिवाळी पाडवा, भाऊबीज, इतके हे महत्त्वाचे सण असतात. या प्रत्येक दिवसाचं खूप महत्त्व आहे आणि अशा महत्त्वाच्या दिवशी आपण अगदी घरातले सगळे भक्तिभावाने पूजा करत असतो आणि मग आपल्याला कुठेतरी वाटतं की आपण हे जे करतोय याचं आपल्याला इच्छित फळ पण मिळालं पाहिजे. पण त्याआधी मग काही गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या आधी पण मी तुम्हाला ही माहिती दिली होती. नवरात्रीमध्ये ज्या ताईंकडून स्वच्छता वगैरे करणं राहून गेलेलं असेल तर त्यांनी कृपया करून करा. बघा, तुम्ही एक वर्षी हे सगळं करून बघा आणि माझ्यापेक्षा ज्या मोठ्या आहेत ना, मावशी, काकू, आत्या, आजी, ज्या काही मोठ्या माझ्यापेक्षा वयाने असतील ते हे वर्षानुवर्षे करत आलेले आहे, त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहे. पण काय सणासुदीला आहे ना आपल्याला खूप घाई गडबड असते आणि मग अशातच काही गोष्टी राहून जातात आणि बऱ्याचशा लोकांचा नवीन संसारसुद्धा सुरू झालेला असतो. त्यामुळे जर मी काही गोष्टी सांगितल्या तर त्या त्यांना पटतील सुद्धा आणि आत्तापर्यंत तुम्ही काही गोष्टी केलेल्या नसतील तर नक्कीच करतील. आणि बघा, या सात आठ दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. दिवाळीला धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी भगवानांची पूजा करतो, लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी माता कुबेर देवतांची पूजा करतो, वसुबारसला गायीची पूजा करतो जिच्यामध्ये तेहतीस कोटी देवांचं स्थान आहे. आणि ह्या सगळ्या देवांचं आपण सेवा करणार आहे तर ते आपल्या घराचं रक्षण करतात. तर त्यामुळे आपल्याला या काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे ना त्या गोष्टींमुळे घरामध्ये इतके मोठे प्रॉब्लेम येऊ शकतात की तुम्हाला आजकाल तुमच्या घरामध्ये काही गोष्टी त्यामुळे होत पण असतील, वाईट संकट अडचणी येत पण असतील, पण तुम्हाला ते कारण माहीत नसेल. तर मी काही गोष्टी सांगते, नक्की तुम्ही विचार करा की असं असेल तर तुम्ही दिवाळीच्या आधी या वस्तू पहिले काढून टाका. कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता प्रिय असते. घरामध्ये अस्वच्छता असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी आई माता लक्ष्मी कधीही तुमच्या घरामध्ये राहणार नाही. पैशाचे प्रॉब्लेम येतील, बऱ्याचशा अडचणी येतील. म्हणून दिवाळीच्या आधी अवश्य तुम्हाला हे काही कामं करायचे आहे. दिवाळीच्या आधी या गोष्टी तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहे.
मग आपण जी सेवा करतो, देवदेव करतो, मग त्याचं फळ आपल्याला मिळेल. आपण बघा काय म्हणतो की मग माझ्याच बाबतीत असं का घडतं, हिची नजर लागली, तिची नजर लागली. नजर कोणाची आपल्याला लागत नाही, पण पहिली गोष्ट म्हणजे आपणच स्वतः कंटाळा करतो काही गोष्टींना, म्हणून या गोष्टी घडत असतात. म्हणून आपल्या मागे दुर्भाग्य लागू नये, आपलं नशीब चमकण्यासाठी, आपल्या मागे दारिद्र्य लागू नये, यासाठी तुम्हाला दिवाळीच्या आधी मी अगदी महत्त्वाच्या गोष्टी सांगते, या नक्की करा. एरवी आपण घर स्वच्छ ठेवत असतो, पण दिवाळीमध्ये विशेष स्वच्छता अभियान आपण हाती घेत असतो, त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहे. तर अशी ही कुठली कामं आहे? सगळ्यात पहिले बघा, आपल्या महिलांना सवय असतेच, आपण घर स्वच्छता करतच असतो, पण काही गोष्टी आपण विसरून जातो. तर दिवाळीमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघरातल्या जुन्या वस्तू, देवांचे जुने कपडे, तुटके दिवे वगैरे असतील, समय असेल तर हे पहिले काढून टाका. देवघरामध्ये फाटलेले ग्रंथ असतील तर त्यांचं विसर्जन करा, कुठेतरी पुरून टाका. देवघरामध्ये तुटक्या फुटक्या मूर्ती, फोटो काहीही पूजू नका, यामुळे तुम्हाला त्या सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. फुट तुटलेले देव वगैरे असतात ना, ते पूजल्यामुळे उलट दोष वाढतात. त्या देवांची आपण पूजा करतो, आपल्याला वाटतं आशीर्वाद मिळतील, पण तुटले तुटलेल्या खंडित झालेल्या मूर्ती कधी पण पूजू नका. तुम्हाला देवघर पहिले स्वच्छ अगदी पुसून वगैरे व्यवस्थित तुम्हाला टकाटक एकदम करायचं आहे, छान करायचं आहे. तुमचं देवघर छोटं असू द्या की अगदी देव देवघर तुमचं पूर्ण रूमच एखादा सेपरेट असेल, देवघर स्वच्छ करायचं आहे. तुमचं घर भाड्याचं असेल, स्वतःचं असेल, एक रूमचं असेल, दहा रूमचं असेल, तरी मी या ज्या गोष्टी सांगते या सगळ्यांना लागू पडतात. कारण मला कमेंट येतात की ताई भाड्याचं घर आहे तर हे करायचं का, ते करायचं का, का आपण त्या घरामध्ये राहतो, तिथे आपण पैसे देत असतो, भाडा देत असतो. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपलं किचन रूम. किचन तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. किचन रूममध्ये बघा, आपण तिथे शिजवलेलं अन्न खातो आणि अन्नपूर्णा देवतेचा आपल्यावर आशीर्वाद राहण्यासाठी आपल्या किचनमध्ये व्यवस्थित सगळं तुम्ही चेक करा. काही बुरशी आलेली लोणचं वगैरे चटणी असतील, वर्षानुवर्ष तसंच पडलेले आपण खात पण नाही आहे, डबे वगैरे आपण व्यवस्थित चेक करा. काही असं सडलेलं अन्न वगैरे असेल तर ते पहिले काढून टाका. त्यानंतर तुटके डबे वगैरे, ताटल्या, जे काही तुटके भांडे आहे, मी म्हणत नाही अगदी तुम्ही सगळं देऊन टाका आणि सगळं नवीन घ्या, मोजकं तुम्ही ठेवा, पण ज्या वापरात गोष्टी नाही आहे त्या प्लीज काढून टाका. आपल्या महिलांना आहे ना खूप सवय असते, माझं सुद्धा तसंच आहे की एखादी गोष्ट आपल्याला वाटतं की नाही नाही ही मी वापरेल, फेकून द्यायची वेळ आली का आपण विचार करतो नाही ही गोष्ट मी वापरेल, ही नाही टाकायची, ती गोष्ट मी वापरेल, ती नाही टाकायची. पण जी गोष्ट आपण मागच्या दोन वर्षापासून वापरली नाही ना, तर ती इथून पुढे पण आपण वापरला नाही वापरणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून तुम्ही चांगली असेल कुणाला तरी ती दान करून द्या, चांगली नसेल तर तुम्ही ती टाकून द्या, वापरण्यायोग्य असेल तर एखाद्याची ती कामी आली तर त्याचं जास्त तुम्हाला पुण्य मिळेल. त्याच्यामुळे नक्की लक्षात ठेवा. याशिवाय तुम्हाला बघा, हे दिवाळीच्या दिवसामध्ये आपल्याला मांसाहार वगैरे अजिबात करायचा नाही. फ्रीजमध्ये काही अंडी वगैरे असतील, काही तुमचं मांसाहारी काही ठेवलेलं असेल तिथे, तर ते पहिले आपल्याला काढून टाकायचं आहे. फ्रीज पण व्यवस्थित आपल्याला चेक करायचं आहे, कारण तिथे आपण बाकीचं अन्न ठेवत असतो आणि मग ते आपण खातो, तर कुठे ना कुठे त्या वाईब्स एकमेकाला लागतात आणि त्यामुळे ना मग त्या अन्नाचं म्हणजे तेवढं सात्विक अन्न ते राहत नाही. म्हणून हे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. किचनमध्ये तर स्वच्छता झालीच पाहिजे, कारण याच्या मागे सायंटिफिक रिझन पण आहे की त्या तिथे स्वच्छता राहिल्यामुळे मग आजारपण वगैरे येत नाही. आणि गंगाजल टाकून प्रत्येक रूम तुम्ही स्वच्छ केल्यावर तिथे गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यामुळे त्या रूमचं शुद्धीकरण होतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांचं सगळ्यात आवडीचे म्हणजे कपडे. जे कपडे आपल्याला होत नाहीये चांग पण वापरण्यायोग्य आहे ते तुम्हाला कोण तुम्ही कोणाला तरी दान करू शकतात. वस्त्रदान केलेलं अतिशय उत्तम असतं. शुभ दिवशी तुम्ही ते कपडे ना असेच देऊ नका, धुवून द्यायचे आहे. कधी पण आपले कपडे वापरलेले कपडे कोणाला देताना ते धुवून द्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही अडगळीचं सामान चेक करा. आपल्या घराच्या इथे बघा वरती बऱ्याच ठिकाणी अशी पडदी वगैरे असते, आपण तिथे ज्या गोष्टी वापरत नाही त्या तिकडे टाकतो, पण तिथे इतकं सामान साचून जातं की आपल्याला म्हणजे आणि तिथे आपण आवरायला पण कंटाळा करतो की जाऊ द्या तो वरचा भाग आहे काय आवरायचा. पण बघा तो आपल्याच घरातला भाग आहे, खालचा आपण छान ठेवू आणि वरती अक्षरशः कचरा आहे, भंगार पडलेलं आहे, अजिबात हे खूप चुकीचं आहे. त्या ठिकाणाहून एवढी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते की मग त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणं होतात, खूप गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागतात, आपल्याला कारण नक्की कळत नाही. म्हणून नक्की लक्षात ठेवा, अडगळीचं सामान तुम्ही काही ठेवलं असेल ते पण व्यवस्थित चेक करा. <clears throat> तुम्हाला हे या गोष्टी ना घरातल्या सगळ्यांनी मिळून कामं करायची आहे. नाही शक्य तुम्ही नोकरीला जातात, वेळ मिळत नाही, एकच दिवस सुट्टी असते, तुम्ही भलेही कोणा मावशींकडून, दादांकडून, काकांकडून कोणाकडून आवरणार असाल तर आवरा, पण स्वच्छता प्लीज करा महिलांनो. यानंतर तुटक्या कपबशी वगैरे, तुटके भांडे, खराब लोणचं, चटण्या वगैरे, बुरशी आलेलं धान्य, हे कीड पडलेलं धान्य, हे सगळं तुम्ही काढून टाका. या गोष्टींचा खूप आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुटक्या काचा घरामध्ये असतील, आरसा असेल तुटलेला किंवा तुटक्या काचा असतील किंवा काचेच्या तुटलेल्या वस्तू असतील तर काचेकडे तर लवकर वाईट गोष्टी आकर्षित होतात, तर त्यामुळे तुटक्या काचा वगैरे पहिले तुम्हाला टाकून द्यायच्या आहे. नंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा. आपल्या म घराचा मुख्य दरवाजा हा तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याचा आवाज वगैरे येत असेल तर तो तुम्ही रिपेअर करा. कधी पण दरवाजाचा उघडताना बंद करताना एकदम जोरात खरकन वाजतोय वगैरे असा आवाज यायला नको, तो येत असेल तर तुम्ही रिपेअर करा. काही तुटलेलं आहे ते तुम्ही खिळे वगैरे ठोकून तो रिपेअर करा, कारण दरवाजा हा नेहमी स्वच्छ सुंदर असला पाहिजे. अगदी भारी नवीन बसवा असं मी म्हणत नाही, पण जो आपला मुख्य दरवाजा आहे तो व्यवस्थित असला पाहिजे. त्यानंतर दाराला तुम्हाला तोरण लावायचं आहे, कवड्यांचं तोरण लावा. आपण तर दिवाळीच्या पाच सहा दिवसामध्ये झेंडूचे फुलं, आंब्याचं तोरण लावणारच आहे, पण कवड्यांचं तोरण नक्की लावा. मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी याआधी पण सांगितलेल्या आहे की कवड्यांच्या तोरणामुळे काय काय फायदे होतात. कवड्यांमुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि नकारात्मकता घरामध्ये येत नाही. तोरण वगैरे तुमचं खराब झालं असेल तर ते तुम्ही एक तर धुवा, पण व्यवस्थित ते असलं पाहिजे. त्यानंतर मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचा आहे, आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, या सगळ्या गोष्टी मी सांगेल. पण या आधी घरातला हा जो कचरा आहे ना हा तुम्ही बाहेर काढा, जेवढा करता येईल तेवढं करा. नकारात्मकता दूर होणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या वरच्या त्या घराच्या वरच्या पडद्या वगैरे तिथे काही भंगार असेल ते सगळं चेक करा. यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू बघा, इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या बंद पडलेल्या आहेत त्या एकतर रिपेअर करून वापरणार असेल तर ठेवा, नाही तर कोणाला तरी गरीबाला द्या, त्याला फॅन आहे, जुने फॅन वगैरे पडलेले घरामध्ये, काही इतर वस्तू आहे इलेक्ट्रॉनिक, त्या तुम्ही इतरांना द्या जर वापरणार असाल, किंवा टाकून द्या. तुटकं फर्निचर वगैरे असं काही तुम्ही वर्षानुवर्षे तुटकं कपाट घरामध्ये ठेवलंय पण त्याचा वापर नाही, प्लीज हे काढून टाका महिलांनो. खरंच याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होत असतो. यानंतर बंद घड्याळ वापरणार असाल एक तर रिपेअर करा, कोणाला तरी देऊन द्या, चांगलं असेल, पण खराबच झालेलं आहे तर ते काढून टाका. बंद घड्याळ घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातल्या लोकांची प्रगती थांबते, दोष वाढतात. त्यामुळे बंद घड्याळ जर असेल तर ते पहिले काढून टाका, त्याचा आपल्या जीवनावर खूप परिणाम होतो. याचा एक सेपरेट व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर टाकलेला आहे. घरातला कानाकोपरा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. घराची उत्तर दिशा ही धनाची, कुबेर देवताची असते, तर त्यामुळे उत्तर दिशेला जड सामान, अस्वच्छता, घाणेरडापणा असं बिलकुल ठेवू नका. उत्तरेला जर तुम्ही जड सामान अशा गोष्टी ठेवत असाल तर तुमच्या पैशाची हानी होते, धनहानी होते. पैसा येतो टिकत नाही, खूप कष्ट करून सुद्धा पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही, कर्ज वाढतं, पैशाच्या बाबतीत पैसे कुठेतरी अडकतात, अशा सगळ्या समस्या येतात. यानंतर तुमचं लॉकर. आता लॉकर म्हणजे अशी तिजोरी एकदम नाही बरं का, जी आपल्याला एकदम टी व्हीमध्ये पिक्चरमध्ये दाखवतात भरपूर सोनं, असं मी बिलकुल म्हणत नाही. लॉकर म्हणजे आपण घरामध्ये जिथे थोडेफार असे पैसे वगैरे ठेवतो, दहा रुपये वगैरे अशा काही एखादी सेफ जागा जिथे आपण आपलं धन ठेवतो, तर ती जागा पण तुम्हाला स्वच्छ करायची. तिथे घाण वगैरे असेल, बाकीच्या इतर गोष्टी असतील तर ते तुम्ही काढून टाका. आणि या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, हे तुमचं दुकान असेल, बिझनेस असेल तिथे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. तुमचं साधं पार्लर आहे, बुटीक आहे, कसली छोटीशी गाडी आहे, तरी सुद्धा या गोष्टी व्यवस्थित तुम्हाला चेक करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने चप्पल, बूट, सॉक्स वगैरे. चप्पल बुटांमध्ये तर आपण बघा म्हणतो चप्पल चोरीला गेली का आपण म्हणतो इडापिडा गेली, बरोबर. तर तसंच जर चप्पल बुटा वापरण्यायोग्य असतील ना, आपल्या महिलांना खूप सवय असते एक हिल्सची, एक फ्लॅट, नंतर शूज. लहान घरामध्ये मुलं असतील, मुलांचे पण त्यांचे वय वाढत जातं, पण आपण त्या चप्पल ज्या आहेत त्या काही टाकत नाही. तर असं करू नका. चप्पल वापरण्यायोग्य असतील ना तर कोणाला तरी द्या, नाहीतर तुम्ही खराब झालेले असतील तर त्या टाकून द्या. हे खूप महत्त्वाचं आहे. चप्पल बुटांमुळे पण घरामध्ये खूप वाईट शक्तीचा प्रवाह होतो, तर त्यामुळे या गोष्टीची नक्की काळजी घ्या. यानंतर घरामध्ये तुम्ही झाडं वगैरे लावले असतील, त्यांचे पानं पिवळे झाले असतील, ते पिवळे पानं काढून टाका. ते आपल्या प्रगतीच्या आड येतात. वाळलेले झाडं तुम्ही काढूनच टाका. कारण काय, ह्या झाडांमुळे पण बघा, झाडां झाडांमागे सुद्धा वास्तुशास्त्र आहे की कुठल्या साईडला ठेवलं पाहिजे, कुठल्या साईडला नाही ठेवलं पाहिजे, म्हणजेच त्या झाडांचा आपल्या आयुष्यावर परिणा-, परिणाम होत असतो. म्हणून झाडं वाळलेले वगैरे असतील तर ते पहिले काढून टाका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळीच्या या दिवसांमध्ये शक्यतो नेहमीच, पण त्यातल्या त्यात बघा दिवाळीच्या दिवसांमध्ये सगळ्यांना सुट्ट्या असतात, सगळे घरामध्ये असतात. सुट्ट्या असल्यामुळे मग काय होतं, एकमेकाचे काहीतरी आपली खटका खटकी उडते, वादावाद वगैरे भांडणं होतात आणि घरामध्ये शिवीगाळ, घरातल्या स्त्रीला मुलींना काहीतरी दुखावून बोलणं वगैरे या गोष्टी टाळलं गेलं पाहिजे. घरातल्या सगळ्यांनी एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे घरातल्या सगळ्यांनी अगदी सावरून घ्यायचं आहे. सणासुदीचे दिवस आहे, अगदी चार पाच दिवस आपण आनंदाने राहत असतो सोबत, नाही तर नंतर परत आपलं रुटीन आहेच, ऑफिसला जा, हे जा, ते जा.
त्यामुळे घरामध्ये वातावरण जितकं आनंदाचं ठेवता येईल तेवढं छान मस्त वातावरण ठेवा. घरात तुम्ही दोन लोक लोक असू द्या की घरामध्ये पंधरा लोक असू द्या, वातावरण घरामध्ये चांगलं असलं पाहिजे. कारण काय, रुसवे फुगवे या गोष्टी बरोबर सणांच्या वेळेस येतात. कारण का, कारण मग आपल्याला सुट्टी असते, एकमेकाचा काहीतरी विचार पटत नाही वगैरे आणि मग भांडाभांडी होते. तर असं करू नका, एकमेकाला समजून घ्या. यानंतर यासोबतच बघा, फसवणूक, कोणातरी काहीतरी खोटं बोलणं वगैरे या गोष्टी टाळा. कोणाकडून सणासुदीच्या दिवसांमध्ये पैसे वगैरे उसने घेऊ नका, तुम्ही पण कोणाला शक्यतो देऊ नका. आपण म्हणतो ताई मदत वगैरे ठीक आहे, मान्य आहे, पण बघा ती मदत कोणत्या प्रकारची असली पाहिजे, कितपत असली पाहिजे हे पण तुम्ही जाणून घ्या. त्या मदतीमुळे आपल्याला काही तोटा व्हायला नको याची पण तुम्हाला काळजी घ्यायची. म्हणून दिवाळीच्या या सात आठ दिवसांमध्ये पवित्रतेची आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. घरामध्ये सात्विक वातावरण, सात्विक लहरी कशा राहतील तर त्या आपल्याला काळजी घ्यायची आहे. मांसाहार वगैरे टाळायचा आहे, मद्यपान वगैरे अशा या गोष्टींचं सेवन टाळायचं आहे, कारण या गोष्टींमुळे आपलं मन आहे ना वाईट विचार करतं आणि त्यामुळे आपल्या पूजेमध्ये घरातली व्यक्ती, समजा एक व्यक्ती खूप पूजा अर्चा करते पण दुसरी घरातली व्यक्ती असे मांसाहार मद्यपान वगैरे करते, तर त्यामुळे त्या घरातील पूजेमध्ये बाधा येतात आणि परिणामी मग काय होतं, काहीतरी घरामध्ये प्रॉब्लेम यायला लागतात. तर त्यामुळे बघा घरातली एखादी स्त्री इतक्या मनोभावे सगळं करते, मग आपण पण काहीतरी तिला हातभार, भले आपण पूजा नाही करत एक एक तास बसून, पण मग अशा गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. तर बघा हे लक्ष्मी मातेचे दिवस आहेत. आपल्याला लक्ष्मी मातेला, कुबेर देवतांना, सगळ्यांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये सगळं अगदी सुख समाधानाने राहील, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ राहील. यासोबतच या सात आठ दिवसांमध्ये बघा काही वास्तुदोष निर्माण होणार नाही ना, काही आपल्याकडून चुका होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शक्यतो घरातल्या सगळ्यांनी ब्रह्ममुहूर्तावर, म्हणजे अगदी मी सुट्ट्या असतात म्हणून अगदी नऊ दहा वाजता उठायचं असं बिलकुल करू नका. थोडंसं लवकर उठण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त सातपर्यंत तरी आपल्याला उठायचं आहे. आणि लहान मुलं आहे, कोणी आजारी व्यक्ती, म्हातारे लोक आहे, त्यांचं आपण समजून शकतो, पण तुमच्या माझ्यासारखे व्यवस्थित आपण जे आहेत यांनी आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे आणि छान वाटतं. तुम्ही बघा, तुम्ही लवकर उठून जर कामाला तुमचं तुमचं लागलं ना, भरपूर वेळ पण मिळतो, एकमेकांसोबत आपल्याला टाईम स्पेंड करता येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवसांमध्ये आणि नेहमीच लक्षात ठेवा, संध्याकाळच्या वेळेस आपण म्हणतो तिन्ही सांजेच्या वेळेस, तर संध्याकाळच्या वेळेस केर काढू नये, घरातला कचरा काढू नये. घरामध्ये कचरा झालाय, लहान मुलं वगैरे काहीतरी घाण झालेली आहे, तुम्ही तो झाडून एका साईडला बाजूला करा, पण तो झाडून नंतर सुपडीमध्ये भरून फेकू नका. बघा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, संध्याकाळच्या वेळेस कधी पण केर काढू नये. केर काढला अगदी वेळच आली तरी पण तो तुम्ही बाजूला सरकवा, तो फेकायचा नाही आपल्याला, कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीची वेळ असते आणि आपण त्यावेळेस जर घर स्वच्छ करायला घेतलं ना तर माता लक्ष्मी त्यासोबत निघून जाते. तर त्यामुळे या गोष्टीचा तुम्ही नीट विचार करा.
यानंतर तुम्हाला घरातली जी फरशी वगैरे आहे तर ती पाण्यामध्ये मीठ टाकून तुम्हाला पुसायची आहे. यामुळे नकारात्मकता जी आहे ती नष्ट होण्यासाठी मदत होते. किंवा गंगाजल आहे, गोमूत्र आहे तर ते तुम्ही टाका. बघा यामुळे काय होतं, वादावाद वगैरे कटकटी घरामध्ये होत नाही आणि आपोआपच परिणामी मग लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. घरातला कानाकोपरा स्वच्छ करायचा आहे आपल्याला. विशेषतः बघा ईशान्य कोपरा, उत्तर दिशा, वायव्य दिशा हे कोपरे तर स्वच्छ असलेच पाहिजे. हे देवांचे, लक्ष्मी मातेचे, धनाचे ही दिशा आहे, तर त्यामुळे आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. घर तर स्वच्छ ठेवायचंच आहे, पण यासोबत आपल्याला जे टॉयलेट बाथरूम आहे ते पण स्वच्छ ठेवायचं आहे. तो पण आपल्या घराचाच भाग आहे. भलेही ते टॉयलेट आहे, बाथरूम आहे, पण ते स्वच्छ ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. वास्तूमध्ये नकारात्मकता जी आहे तिथून सुद्धा प्रवेश करत असते. तिथे जर एकदम घाणेरडापणा असेल तर अजिबात हे योग्य नाही, त्यामुळे आजारपण सुद्धा वाढतं. म्हणून या गोष्टींना, स्वच्छतेला प्राधान्य देणं तितकंच महत्त्वाचं आहे. ऐन सणाच्या वेळेस बघा घरातला एखादी एखादी व्यक्ती जरी आजारी पडली ना, मग तर बघा सगळं म्हणजे आपलं सगळं डिस्टर्ब होऊन जातं. आणि स्त्री तर आजारी पडली ते तर बिलकुल म्हणजे करणारी ती असते, त्याच्यामुळे तीच जर आजारी पडली तर तो सणसुद्धा सणासारखा वाटत नाही. म्हणून या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. घ घरामध्ये कुठे पण जास्त अडगळं वगैरे साचू देऊ नका, त्यामुळे घरामध्ये वादावाद होते, लक्ष्मीचा क्षय व्हायला लागतो. घरामध्ये अडगळं असणे हे वास्तूच्या दृष्टीने खूप घातक आहे. विचार करा, घरामध्ये आपलं घर एक रूमचं असू द्या की दहा रूमचं असू द्या, ते टापटीप स्वच्छ मोजक्या वस्तू असतील ना तरी चालेल, पण अतिशय गजबज गजबज तुम्ही करू नका. यामुळे आपल्या घराची विल्हेवाट लागायला सुरुवात होते. म्हणून प्लीज काळजी घ्या. मंगल लहरी घरामध्ये निर्माण होण्यासाठी तुम्हाला बघा घरामध्ये तुम्ही धूप दीप अगरबत्ती लावा, छान फुलझाडं लावा आणि मंद स्वरामध्ये कुठला तरी नामजप, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा राम रक्षा मन मंद आवाजामध्ये. माझ्या घरामध्ये ते जप युनिट आहे, त्यावर एक तर कंटिन्यू श्री स्वामी समर्थ किंवा रामरक्षा जी आहे तर ती मी लावलेली असते. तर ह्या गोष्टी घरामध्ये करून बघा, तुम्हाला खूप सुंदर वाटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या सात ते आठ दिवसांमध्ये घराच्या बाहेर रांगोळी महिलांनो प्लीज काढा, इतकं सुंदर वाटतं ना. तुम्ही तुळशीजवळ पण रांगोळी काढा, अगदी एवढीशी थोडीशी काढा, पांढऱ्या रंगाने त्याच्यावर हळद कुंकू टाकलं तरी पण चालेल. मी म्हणत नाही अगदी एक एक तास छान रंगरंगोटी करत तुम्ही रांगोळी काढा, छोटी रांगोळी काढा पण काढा. उंबरठ्याजवळ रोज आपल्याला दिवा लावायचा आहे, हळद कुंकू अर्पण करून उंबरठ्याची पूजा करायची आहे, हळदीचं लेपन करा. खूप प्रसन्न वाटतं या गोष्टींमुळे. तुम्ही करून बघा. करत बऱ्याचशा महिला करतात, मला माहिती जवळपास ऐंशी नव्वद टक्के महिला करतात, त्यांना त्याचा अनुभव पण आलेला आहे, किती प्रसन्न वातावरण राहतं हे त्या स्वतःला त्यांना माहिती असेल. जसं आपल्याला नीटनेटकं स्वच्छ आवरलेलं घर आवडतं तसं देवांनाही स्वच्छता आवडते आणि त्यामुळे देवी देवता पण अशाच ठिकाणी जातात. एका साईडला अगदी घाणेरडापणा आणि इकडे मी अगदी मन लावून दोन दोन तास हा पाठ करते तो पाठ करते, काहीही अर्थ नाही. म्हणून स्वच्छता पहिले प्राधान्य द्या, त्याच्यानंतर तुम्हाला देवपूजा वगैरे काय करायचं ते तुम्ही करा. जिथे स्वच्छता तिथेच माता लक्ष्मी, जिथे घाणेरडापणा तिथे अलक्ष्मी असते. म्हणून या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे, नक्की लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण तुमची दिवाळीची छान साफसफाई झाल्यानंतर तुम्हाला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल असेल गंगाजल किंवा दोन थेंब तुम्ही गोमूत्र टाका, थोडंसं हळद टाका, अगदी अगदी एवढीशी चिमूटभर, आणि संपूर्ण घरामध्ये ती फक्त एखादं आंब्याचं पान बुडवून किंवा दुर्वा बुडवून तुम्ही फक्त घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे घराचं शुद्धीकरण होतं. जी काही कानाकोपऱ्यामध्ये काही वाईट लहरी वगैरे असतील तर त्या निघून जाण्यासाठी मदत होत असते. तर बघा, मी अगदी तुम्हाला छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी सांगितलेल्या आहे, अगदी महत्त्वाच्या आहे या. आणि आपल्याला वाटतं ना की घर, आपलं घर कसं अगदी गोकुळासारखं छान असलं पाहिजे, आनंदाचं वातावरण असलं पाहिजे, म्हणून या काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरातल्या सगळ्यांनी मिळून हे करायचं आहे, एकट्या स्त्रीनेच करायचं असं बिलकुल नाही, घर सगळ्यांचं आहे, त्यामुळे मिळून मिसळून सगळ्यांनी करायचं आहे. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.